नमस्कार मित्रांनो, लोकसभेचं रणांगण आणि या लोकसभेच्या रणांगणामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडताना दिसतात. कुठल्या मतदारसंघामध्ये कुठली फाईट ही चुरशीची होणार, नेमकं तिथे उमेदवार कोण असणार, या सगळ्या गोष्टींची चाचपणी करून राजकीय पक्ष वेगवेगळे निर्णय घेत असतात. आणि अशातच नाशिक मतदारसंघाबद्दल महायुतीमध्ये मोठा पेच प्रसंग उभा राहिला. ही जागा शिंदे गटाला जाणार की ही जागा अजित पवार गटाला जाणार की ही जागा खुद्द भाजपा लढवणार, याबद्दलच या तिघांमध्ये बराच काळ वाद चालला. आणि याच वादामध्ये महाविकास आघाडीने आघाडी घेत राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर केली. राजाभाऊ वाजे एकीकडे प्रचाराला लागले, दुसऱ्या बाजूला याच मतदारसंघामधून उभे आहेत खुद्द शांतिगिरी महाराज, ज्यांचा मोठा भक्त परिवार पूर्ण जिल्ह्याभरामध्ये आणि एका नाशिक जिल्ह्यात नव्हे तर एकूण 7 जिल्ह्यांमध्ये प्रभाव असणारा हा भक्त परिवार. त्यांनी सुद्धा अपक्ष फॉर्म भरला आणि महायुतीचा मात्र भिजत घोंगडं राहिलेलं होतं आणि आता तिथून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. याच मतदारसंघाबद्दलच्या गणितांबद्दल आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर महायुतीमधून कोण उभं राहणार इथून वाद सुरू झाला. ही जागा शिंदे गटाची आहे, कारण शिंदे गटासोबत गेलेले हेमंत गोडसे सध्याचे तिथे विद्यमान खासदार आहे. खरं तर नाशिक म्हटलं की भुजबळांचा गड असं म्हटलं जातं, परंतु याच भुजबळांच्या छातडावर पाय रोवून उभे राहिलेले आहेत हेमंत गोडसे. कधी मनसेमधून हे बाहेर पडत शिवसेनेत आले आणि अत्यंत साधारण कुटुंबातला साधारण व्यक्ती, ग्रामीण भागातील व्यक्ती नाशिकवरती राज्य करू लागला, परंतु शिंदे गटासोबत हे बाहेर पडले. आता भाजपाला तर बऱ्याच मतदारसंघांमध्ये इंटरेस्ट आहे आणि त्यातलाच एक म्हणजे नाशिक मतदारसंघ. आणि मग या तिघांमध्ये चढाओढ सुरू झाली. कधीतरी भुजबळ यांचं नाव चर्चेत येऊ लागलं, कधी हेमंत गोडसेंचं नाव चर्चेत येऊ लागलं, तर कधी पंकजा मुंडे म्हणाल्या प्रीतमचं काय, मी तर तिला नाशिकमधून उभं करेन. म्हणजेच या तिघांमध्ये एक वाक्यता नव्हती. आणि अशातच शांतिगिरी महाराजांनी 2 दिवसापूर्वी उमेदवारी अर्ज दाखल करताना आपल्या अर्जावरती शिंदे गटाचं नाव टाकलं अशी बातमी आली आणि इथेच मोठा बॉम्ब फुटला. आता शांतिगिरी महाराज सगळ्या राजकारण्यांना गुगली देत इथे शिंदे गटाकडून उभं राहणार का याच्या चर्चा सुरू झाल्या, परंतु या चर्चांना आता ब्रेक लागलाय. ही जागा राहिली शिंदे गटाकडेच, परंतु शिंदे गटाने आता अधिकृत उमेदवार जाहीर केला आहे आणि तो उमेदवार आहे हेमंत गोडसे.
आता हेमंत गोडसे की शांतिगिरी महाराज याच्यापैकी कदाचित शिंदेंनी आपल्या सोबत आलेल्या माणसाला निवडू म्हणून हेमंत गोडसेंना उमेदवारी दिली असेल, परंतु याचे परिणाम आता महायुतीवरती होणार का, हा मुख्य प्रश्न आहे. खरं तर शांतिगिरी महाराज म्हणजे एक धर्माच्या मार्गावरती चालणारा व्यक्ती. खरं तर शांतिगिरी महाराज म्हणजे राजकारण्यांपेक्षा वेगळं व्यक्तिमत्व. खरं तर शांतिगिरी महाराज म्हणजे भ्रष्टाचारापासून दूर असलेलं व्यक्तिमत्व आणि शांतिगिरी महाराज म्हणजे जाती पाती आणि धर्मांपासून अलिप्त असलेलं व्यक्तिमत्व. खरं तर लोकसभेमध्ये एखादा उमेदवार कसा असावा आणि त्या उमेदवाराचे जर आपण गुणधर्म जर बघितले तर त्यामध्ये तंतोतंत खरे ठरणारे शांतिगिरी महाराज यांना बायपास करत शिंदे गटांनी हेमंत गोडसेंना दिलेली उमेदवारी आता महायुतीच्या राजकारणाचं भवितव्य ठरणारी राहील का अशी शंका उपस्थित होते. कारण शांतिगिरी महाराजांचे एकूण 7 जिल्ह्यांमध्ये भक्त परिवार आहे आणि हा भक्त परिवार आता काहीसा महायुतीवरती नाराज होणार आहे. आता महायुतीवरती जर नाराज झाला तर नाशिकमध्ये त्यांना शांतिगिरी महाराज हा पर्याय आहे, परंतु इतर जिल्ह्यांमध्ये हा वर्ग जो कधी काळी भाजपाला मतदान करणारा होता तो अनाहूतपणे महाविकास आघाडीकडे वळणार का? आणि जर तो वळाला तर नक्कीच महाविकास आघाडी ही पुढे जाणार आणि या गोष्टीचा फायदा घेणार. तर अशा प्रकारे शांतिगिरी महाराजांना तिकीट नाकारणं महायुतीला किती तोट्याचं ठरेल हे येणारा काळ ठरवेलच. परंतु तोपर्यंत जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.